ओम श्री महालक्ष्मी देवी नमः. सर्वांना नमस्कार. मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे. मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार आज आलेला आहे. हा महिना अत्यंत शुभ आहे. या महिन्यापासून सत्ययुग सुरू झाल्याचं सांगितलं जातं. या महिन्यात पूजेसारखे शुभ कार्य अधिक फलदायी ठरतात. मार्गशीर्ष गुरुवारचा व्रत सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पाळला जातो. असे म्हणतात की मार्गशीर्ष गुरुवार व्रत करून लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्यानं भक्तांना लक्ष्मी नारायणाची कृपा प्राप्त होते. देवी लक्ष्मीच्या कृपेने सुख, समृद्धी, ऐश्वर प्राप्त होते. लक्ष्मी नारायणाचा आशीर्वाद घेण्यासाठी नवविवाहित जोडपेही या दिवशी उपवास करतात. त्याचबरोबर मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूनं मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करण्याची पद्धत आहे. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केलं जातं. हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. तर मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. महालक्ष्मी पूजा जिथे मांडली आहे तिथे हा उपाय करावा. जर तुम्ही पूजा मांडली नसेल तर देवघरासमोर बसून हा उपाय करावा. तुम्ही उपास केलेला असेल किंवा नसेल पण हा उपाय जरूर करावा. कारण बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी लक्ष्मी तत्व 1000 पटीने सक्रिय झालेलं असतं. त्यामुळे प्रत्येकाला लक्ष्मी घरामध्ये स्थिर स्वरूपात हवी असते. हा उपाय प्रत्येकाने करायचा आहे. दिवे लागण्याच्या वेळेस करायचा आहे, कारण वेळ लक्ष्मी आगमनाची वेळ असते. तुम्हाला शक्य नसेल तर रात्री 11 वाजेपर्यंत कधीही केला तरी चालेल. आपल्या जीवनामध्ये अनेक चढ उतार येत असतात. आर्थिक, मानसिक, शारीरिक समस्या येत असतात. घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असेल तर प्रत्येक काम बिघडू लागतात. नकारात्मक ऊर्जा असलेल्या घरामध्ये आर्थिक तंगीचा सामना करावा लागतो. तर उपाय केलेल्या घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते व सकारात्मक वातावरण ऊर्जा तयार होते. ह्या उपायामध्ये कापूर घ्यायचा आहे. तर ज्योतिष उपायामध्ये कापूर वापरला जातो. कापूरच्या वापराने ग्रह वास्तुदोष दूर होतात. घरामध्ये सकाळ संध्याकाळ कापूर जरूर जाळावा. याने अश्वमेध यज्ञ केल्याचे पुण्य लाभते. कोणी वाईट प्रभाव तुमच्या घरामध्ये आणत असेल तर तो नष्ट होतो. या उपायासाठी मातीचं भांडं घ्यायचं आहे. आसन घेऊन बसावे. विषम संख्येने भीमसेन कापूर घ्यावा. भीमसेन कापुराने सकारात्मक ऊर्जा खेचून घेतली जाते आणि भीमसेन कापूर नसेल तर साधा कापूर घ्यावा. मातीच्या भांड्यामध्ये खाली तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ समृद्धीचे प्रतीक आहे. 5 भीमसेन कापूर ठेवावे.
त्यानंतर आपल्याला एक तमालपत्र घ्यायचं आहे. भीमसेन कापूर ठेवावा. भीमसेन कापूर शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजून घ्यायचा आहे. एक तमालपत्र घ्यायचं आहे. त्यांच्या वासाने माता लक्ष्मी आपल्याकडे खेचली जाते. त्याचबरोबर दालचिनीचा छोटा तुकडा घ्यायचा आहे. 2 फुलं असलेली लवंगा घ्यायची आहे. 2 अखंड वेलची घ्यावी. चिमूटभर पिवळी हळद, पिवळी मोहरी घ्यायची आहे. या सर्व वस्तू उजव्या हातावर घ्यावा व कमलात्मक मंत्राचं पठण करायचं आहे. हा मंत्र नित्यसेवा पोथीमध्ये दिलेला आहे. हा मंत्र 108 किंवा 16 वेळा पठण करावा. घेतलेला कापूर प्रज्वलित करावा, त्यावर या वस्तू टाकावा. हे मातीचं भांडं उचलायचं आहे. 3 वेळा देवघरावरून ओवाळायचं आहे. ते संपूर्ण घरामध्ये मातीचं भांडं फिरवायचं आहे. खिडक्या दारं उघडी असावी. नकारात्मक ऊर्जा दोष बाहेर निघून जाईल. हे भांडं घेऊन मुख्य प्रवेशद्वाराबाहेर जायचं आहे. ओवाळून घ्यायचं आहे आणि परत देवघरात ठेवायचं आहे. कापूर संपूर्ण जळून गेल्यावर ती रक्षा तुम्हाला कुटुंबातील सदस्यांच्या कपाळावर लावायची आहे, कारण त्याच्यातील दोष वारंवार आजारी पडत असतील तर ते नष्ट होतील आणि लक्ष्मीची कृपा सदैव आपल्या घरावर राहील. लक्ष्मीच्या कृपेने धनधान्य सुख समृद्धी येईल, भरभराट होईल. उरलेली रक्षा झाडाच्या मुळाशी टाकायची आहे.